तर नमस्कार मंडळी, काही दिवसाखाली मी एक व्हिडिओ टाकला होता की मी इथून पुढं कधीच व्हिडिओ बनवणार नाही म्हणून, आणि त्यामागं पण एक कारण होतं. जर ते तुम्हाला कारण जर जाणून घ्यायचं असेल तर एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण नक्की जाऊन पहा. आणि आता अशामध्ये ते व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मला खूप छान छान म्हणजे त्याच व्हिडिओमध्ये खूप चांगले कमेंट आले की तू इथून पुढे व्हिडिओ बनवत राहा, तू त्या लोकांचा विचार नकोस करू वगैरे म्हणून. तर मी असा विचार केला की जे 10% जे लोक माझ्याबद्दल वाईट कमेंट करत होते तर मी त्यांचा विचार करण्यापेक्षा ना जे 90% लोक जे माझ्याबद्दल चांगला विचार करतात मी त्यांचा विचार करायला हवा. आणि माझी जी जर्नी आहे म्हणजे व्हिडिओ वगैरे करत राहते मग ती कंटिन्यू चालू राहू द्यावी असं माझा विचार आहे. आणि मी न चुकता रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणारच. आणि हां, जसे मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकते कॉमेडीचे तसेच मी लॉंग व्हिडिओ पण टाकायचा प्रयत्न करते, माझ्या चॅनल जेवढे होतील तेवढे, तर ते पण नक्की पाहण्याचा प्रयत्न करा तुम्ही. तर मंडळी, आणि हां, आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे माझा परवा दिवशी म्हणजेच 15 नोव्हेंबरला माझा वाढदिवस आहे, तर त्याबद्दल मला शुभेच्छा द्यायला पण विसरू नका. तर आणि हां, आणि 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 मेन गोष्ट म्हणजे ना मी माझ्या बड्डेची ना खूप मोठी पार्टी ठेवणार आहे, तर त्या पार्टीमध्ये ना तुम्हाला सर्वांना इन्व्हाइट करू इच्छित आहे. आणि ती पार्टी होणार आहे म्हणजे त्या पार्टीचं ठिकाण आहे, मी त्या पार्टीचं ठिकाण विसरले पण माझ्या मैत्रिणीला माहिती आहे बरं का, ती सांगाल बघा पत्ता, सांग.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा दुंबा दुंबा बुंबा बुंबा बांबा बांबा.
तर हे आहे बघा माझ्या पार्टीचं ठिकाण, तर तुम्ही सगळ्यांनी यायचं बरं का, आणि तुमच्या सगळीच्या सगळी फॅमिली घेऊन या बरं का माझ्या पार्टीला. पुन्हा म्हणू नका बघा इन्व्हाइट केलं नाही म्हणून. हा, tata bye bye, miss you, bye. या माझ्या पार्टीला बर्थडेच्या. आणि हा, मला शुभेच्छा द्यायला विसरू नका बघा, हॅपी बर्थडे बकुळा असं पण लिहा. बाय.